जी काही आम्ही रोज अ, सकाळी उठल्यापासून घरी येईपर्यंत जे दिवसभराचा जो आमचा जो कार्यक्रम असतो तो फक्त शूटिंग असतो, शूटिंग एक शूटिंग. आणि अ, त्याच्या मागे हेच इंटेन्शन असतं की चांगल्यातलं चांगलं काम करून द्यायचं.
याच्या अगोदर मी सगळे असेच अ, खलनायक किंवा विलनिश किंवा इन्स्पेक्टर असे डॅशिंग वगैरे रोल केले होते आणि या रोलमध्ये मला या रफ चेहऱ्यात इनोसन्स आणायचा होता. मला जर वेंकीनंतर जर काय करावंसं वाटेल ना तर जयंत.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अ, खरं तर गणेशोत्सवात आता झीवाल्यांनी एक गोड बातमी दिली आहे आणि ती बातमी काय आहे ही आपण लक्ष्मी निवासमधील दोन छान अशा गोड व्यक्तींकडनंच जाणून घेऊया. सो नॉमिनेशन प्रक्रिया सुरू झाली आणि कशासाठी नॉमिनेशन आहे आणि वोट करा हे तुम्हीच आव्हान केलं पाहिजे.
हो, म्हणजे मी तर हेच म्हणेन की आज अ, गणपती बाप्पांच्या दर्शनाला आम्ही आलो इथे आणि इथेच अ, त्यांच्या अ, समोरच त्यांच्या समोर आम्ही हे झी मराठी उत्सव नात्यांचा अवॉर्ड दोन हजार पंचवीसचं नामांकन सोहळा जो आता होणारच आहे पुढे, त्याचा आज वोटिंग आम्ही ओपन केलेलं आहे. तर अ, वेगवेगळ्या मालिकांना वेगवेगळे नॉमिनेशन्स मिळालेले आहेत. अ, मला मी आत्ताच जस्ट बघितलं, ब- सर्वोत्कृष्ट जोडी आणि अ, खलनायकसाठी I think nomination झालेलं आहे माझं. सो मी तर हेच म्हणेन की लोक भरभरून आतापर्यंत तुम्ही कमेंट्स आणि अ, अ, तुमच्या प्रतिक्रिया इतक्या छान प्रकारे मिळालेल्या आहेत की ज्याने एक प्रकारे मला पोचपावतीच मिळाली आहे माझ्या कामाची. तर आता तुमचा तो वेळ आलेला आहे जिथे तुम्हाला खरंच वोट करून ती पोचपावती मला पोचवायची.
येस, आणि वेंकीसाठी खास पोचपावती आली आहे, कारण की वेंकीने जसा आवाज काढला तसं प्रेक्षकांना झालं की अरे हा बोलला आणि याचा आवाज ऐकलाय. सो वेंकी किती छान वाटतं आणि कशासाठी नॉमिनेशन?
अ, खरंच खूप अ, आनंद वाटतो की अ, झी मराठी उत्सव नात्यांचा अवॉर्ड दोन हजार पंचवीस यावर्षी मला अ, सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा पुरुष यासाठी अ, नामांकन आहे आणि सर्वोत्कृष्ट भावंड. तर मी हेच म्हणेन की मला जास्तीत जास्त वोट करून निवडून द्या. तुम्हाला माझी भूमिका आवडत असेल, तुम्ही माझ्या भूमिकेवर प्रेम करत असाल तर मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करून द्या आणि आमच्या लक्ष्मी निवास या मालिकेला अ, जास्तीत जास्त वोट करून अ, निवडून द्या. अ, झी मराठी अ, चं अ, माझं एक जुनं प्रेम आहे, म्हणजे मी अगदी जय मल्हारपासून त्यानंतर रात्रीचे खेळ चाले आणि अ, झी मराठीचा मी खरंच खूप आभारी आहे की त्यांनी वेळोवेळी माझ्यावर विश्वास टाकून ज्या ज्या भूमिका दिल्या मी त्या त्या मनापासून केल्या, लोकांना आवडल्या आणि त्याची पोचपावतीही मला मिळाली. अ, आताही ती अ, वेळ आलेली आहे आणि अ, अ, तुमची निवड ठरेल महाराष्ट्राची आवड. सो मी तुम्हाला विनंती करतो की जास्तीत जास्त वोट करून अ, वेंकीला निवडून द्या आणि लक्ष्मी निवासला निवडून द्या. Thank you.
मला हेच म्हणायचं की दोन्ही व्यक्तिरेखा ज्या आहेत ना त्या खूप चॅलेंजिंग आहे आणि एवढ्या आपण चॅलेंजेस घेत असतो आणि तेव्हा प्रेक्षकांचं इथे भरभरून प्रेम जे मिळालंय हे सगळं किती ओव्हरवेल्मिंग झालं.
नाही खरंच, म्हणजे अ, जी काही आम्ही रोज अ, सकाळी उठल्यापासून घरी येईपर्यंत जे दिवसभराचा जो आमचा जो कार्यक्रम असतो तो फक्त शूटिंग असतो, शूटिंग एक शूटिंग. आणि अ, त्याच्या मागे हेच इंटेन्शन असतं की चांगल्यातलं चांगलं काम करून द्यायचं आहे. जे काही सीन्स, जे काही एपिसोड्स लिहून आलेले असतात लोकांपर्यंत ते अगदी ॲप्ट पोचले पाहिजेत, ही खात्री असते सगळ्याच कलाकारांची. आणि आज अ, त्या गोष्टीचं म्हणजे अ, लोकांनी एवढी दखल घेतली आणि आज अ, आमचं नॉमिनेशन वगैरे बघून खरंच तो एक आनंदाचा क्षण आहे की अ, जे काय आपण काम करतोय ना ते नोटीस केलं जात आहे, लोक बघतायत.
येस. पण वेंकी, मला तुला विचारायचं आहे, किती चॅलेंजिंग जातं हे की न बोलता आपल्या भाव अं, म्हणजे हावभावांवरून प्रेक्षकांना आपलं काम दिसलं पाहिजे.
हो, ॲक्च्युली मला पहिल्यापासून म्हणजे म- मलाच आ- आवडतं की वेगवेगळ्या भूमिका करायला, चॅलेंजिंग रोल स्वीकारायला. मग मला असं वाटतं की कलाकाराचा तिथे कस लागतो. ही अ, या भूमिकेविषयी जेव्हा मला विचारलं तेव्हा अ, मी क- कसलाही विचार न करता हो म्हणून टाकलं, कारण मला हे वेगळं कॅरेक्टर, कारण याच्या अगोदर मी सगळे असेच अ, खलनायक किंवा विलनिश किंवा इन्स्पेक्टर असे डॅशिंग वगैरे रोल केले होते आणि या रोलमध्ये मला या रफ चेहऱ्यात इनोसन्स आणायचा होता. सो म्हटलं हे किती चॅलेंजिंग आहे आणि म्हटलं बघूया, यश अपयश नंतरची गोष्ट, म्हटलं प्रयत्न करून बघू. आणि मी त्यात जीव ओतायचा प्रयत्न केला. मी त्यासाठी अ, माझ्या गावात काही अ, असे मुके बहिरे अ, अ, माणसं आहेत, त्यातला एकाला मी भेटलो आणि त्याच्या काही लकबी आणि ते ऑब्झर्व केलं मी आणि त्या त्या गोष्टी मी अ, माझ्या या कॅरेक्टरमध्ये पेरण्याचा प्रयत्न केला.
खलनायक साकारल्यानंतर याआधी हे खलनायकाची भूमिका कशी वाटते आणि किती आवडते सध्या?
जयंतची ना मला प्रचंड हे कॅरेक्टर आवडलेलं आहे. तुला खरं सांगतो म्हणजे ना, मला जर वेंकीनंतर जर काय करावंसं वाटेल ना तर जयंत, कारण त्याच्यात खूप शेड्स आहेत आणि प्ले करायला तुम्हाला खेळायला खूप चान्स आहे आणि चॅलेंजिंग आहे आणि तू खरंच खूप छान करतोस, मस्त. मला आवडतं.
Thank you, thank you, thank you so much.
मला सांगा की बाप्पाचं दर्शन झालं आणि बाप्पा आणि तुझं नातं कसं आहे? आणि बाप्पा म्हटल्यावर खूप आठवणी असतात, सो त्या आठवणी.
अ, माझ्या घरी अ, अ, गणपती बसायचा, म्हणजे मा- माझे बाबा दोन हजार चारला गेले तेव्हापासून अ, ते बंद झालं. पण जेव्हा अ, आ, गणपती बाप्पा हा अ, कधी येतील असं अ, म्हणजे अगदी चार पाच महिन्यांपासून अ, असायचं, कारण अ, मग अ, सगळे नातेवाईक येणार, सगळा गोतावळा येणार आणि मग ती मजा, मोदक वगैरे किंवा म मखर वगैरे अ, ब- बनवण्याची ती सगळी प्रोसेस, या सगळ्या गोष्टी खूप अ, मी आता मिस करतोय. पण आता या कामाच्या निमित्ताने ते काय होत नाही. पण जसं वेळ आता आज या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घ्यायला किंवा जसा वेळ मिळेल किंवा जसं अ, शक्य होईल तसं तसं मी ती अ, मजा ती अनुभवत असतो.
प्रत्येकाच्या ना लहानपणी मंडळाच्या काही आठवणी असतात. मला जयंत तुझ्याकडनं जाणून घ्यायचं की काय आठवणी होत्या?
अ, जिथे माझा जन्म झाला दादरला, तर तिथे तर अ, गणेशोत्सव खूप म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव बघण्यासारखे तिथे, कारण का आम्ही पोरं रात्र रात्रभर जागे असायचो. अ, त्या मंडळाकडे रोज वेगवेगळे लोक प्रसाद अ, म्हणजे देऊन जायचे गणपती बाप्पांना आणि तो प्रसाद आम्ही खायचो. ही आमची मजा की ऑफकोर्स आम्हाला माहिती आहे की गणपती बाप्पांसाठी आणलाय, पण आम्ही तो रात्री उचलून खाणार. तर त्यासाठी ती एक मजा असायचीच. आणि अ, जसे जसे मोठे होत गेलो, अ, वेगवेगळ्या ठिकाणी शिफ्ट झालो, मग अ, एका पॉईंटला तर नंतर कळालं की अरे आत्तापर्यंत आपण सार्वजनिक गणपती बघायला यायचो, आता बाप्पा आमच्या घरी येणार आहेत. तर जेव्हा मी लहानच होतो, I think पाचवी सहावीला, तेव्हापासून आमच्या घरी अ, गणपती बाप्पा यायला सुरू झाले, जे आज यावर्षी अ, त्यांचं सव्वीसावं वर्ष होतं. सो त्यामुळे ती एक्साइटमेंट डबल असते. म्हणजे पूर्ण वर्ष, जसं महेश बोलला की एक काही एक महिन्यांपासून सुरुवात असते, तर ते आमच्या घरी तर लिटरली सहा सात महिन्यांपासूनच सुरुवात असते की गणपती बाप्पा येत आहेत, काय कसं काय इव्हेंट्स मॅनेज करायचे आहेत, अं, किती छान प्रकारे गोष्टी, लोक येणार सगळे भेटायला, मग गणपती बाप्पांसाठी जे काय करावं असं वाटतं ते करा. सो ती एक खूप मजा असते.
येस, बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर आणि पूर्ण लक्ष्मी निवास परिवारावर आहे. तर मला असं वाटतं की वोटिंग कशी करावी याचं देखील प्रेक्षकांना हे समजलं पाहिजे. सो तुम्हीच सांगा की कशा पद्धतीने तुम्हाला वोट करायचं आणि जिंकवायचं.
येस, तुम्ही आता बघा ह्या क्यू आर कोड तर आहेच, झी फाईव्ह या प्लॅटफॉर्मवर जाऊन तुम्हाला तिकडे वोटिंग कसं करायचं हे त्याचं इझिली मार्गदर्शन मिळेल. ॲट the same time काही नंबर्सही आहेत जे तुम्हाला मिळतील, ज्याच्या फॉर्म म्हणजे ऑनलाईन फॉर्म्स भरायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या आवडत्या कलाकारांना वोट द्यायचं.
येस, नक्की वोट करा आणि यांना नक्की जिंकवा. सो गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.